नमस्कार मित्रांनो, Pravin Borve Official या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता होऊ घातलेल्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षा या परीक्षेसाठी कोणकोणती पुस्तके वापरली पाहिजे या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की सर आम्ही टेटसाठी कोणते पुस्तकं वापरू. तर मित्रांनो, सध्या आपल्याकडे खूप कमी वेळ परीक्षेसाठी बाकी आहे आणि अशा वेळेस तुम्ही एका पुस्तकाचा परिपूर्ण अभ्यास किंवा दोन तीन पुस्तकं एका विषयासाठी तुम्ही वापरू शकत नाही, कारण की आपल्याकडे वेळेचं बंधन आहे आणि असं आपण जर केलं तर मग आपल्याला वेळ पुरणार नाही. त्यामुळं माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव असा आहे की आता जर आपण टेट एक्झामच्या विषय वाईज जर पुस्तकांची यादी बघितली तर ती सर्व तुम्हाला माहिती आहे. मराठीसाठी मोरा वाळंबे सरांचं किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर इंग्रजीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं किंवा तुम्हाला जर अजून हाय क्वालिटीमध्ये अभ्यास करायचा असेल तर पालन सुरी सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मानसशास्त्रासाठी तुम्ही फडके प्रकाशन चं पुस्तक तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेसाठी तुम्ही आर एस अग्रवाल सरांचं मराठी आवृत्ती हे पुस्तक तुम्ही अवश्य वापरलं पाहिजे, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण की मी परीक्षेच्या शेवटच्या आठ दिवस या पुस्तकाचा अभ्यास केला होता आणि मला त्या पुस्तकाचा खूप फायदा झाला. आर एस अग्रवाल सरांचं मराठी आवृत्ती या पुस्तक I B P S आणि ऑनलाईन परीक्षा होणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी फायदेशीर आहे. आता त्या पुस्तकामध्ये I B P S पॅटर्नचा हुबेहूब प्रत्येक टॉपिक एकदम क्लिअर आणि व्यवस्थित सांगितलेला आहे आणि आपल्याला जी अभियोग्यता चाचणी द्यायची आहे त्याच्यामध्ये स्तर वन किंवा स्तर दोनपर्यंत प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही जर आर एस अग्रवाल सरांचं मराठीचं पुस्तक जर घेतलं मॅथ आणि रिजनिंगचं तर स्तर एक आणि स्तर दोनपर्यंतच तुम्ही त्याचा अभ्यास करा. म्हणजे एका उदाहरणाची पायरी पहिली, पायरी दुसरी, तिसऱ्या पायरीपर्यंतचे हार्ड उदाहरणं आपल्याला विचारले जात नाही, सोपे सोपे उदाहरणं विचारले जातात, पण आपण त्यासाठी किती वेळ खर्च करतो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आणि शक्यतो आता परिपूर्ण एक पुस्तक घेऊन पूर्ण वाचण्याचा वेळ आता राहिलेला नाही आहे. त्याच्यातला तुम्ही सिलेक्टेड टॉपिक जे महत्त्वाचे वाटतात ते टॉपिक तुम्ही आता अभ्यासले पाहिजे, कारण की परीक्षा तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यामुळं तुम्ही कोणत्याही पुस्तकाचा आता पहिल्यापासून पुस्तक घेतलं आणि शेवटपर्यंत मी त्याचा अभ्यास करतो, आता ती वेळ राहिलेली नाही आहे. त्यामुळं तुम्ही जे पण पुस्तकं घेणार, आता मराठीचं ग्रामरचं पुस्तक तुम्ही मोरा वाळंबे सरांचं हातात घेतलं तर त्याच्यामध्ये जे टॉपिक तुम्हाला येत नाही असेच टॉपिक तुम्ही आता केले पाहिजेत. इंग्रजीचाही सेम फंडा आपल्याला वापरावा लागणार आहे, कारण की मराठीचं पूर्ण पुस्तकाचा अभ्यास करायला पंधरा दिवस लागतील, तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. मराठीमध्ये जे टॉपिक तुम्हाला येत नाही त्या टॉपिकचे रिव्हिजन तुम्ही करण्याची वेळ आहे. म्हणजे आता ज्या गोष्टी तुम्हाला येत नाही त्यासाठी तुम्ही वेळ खर्च करा.
असं मला तरी वाटतं. त्यानंतर इंग्रजीसाठी पण आपल्याला सेम, मराठीसाठी सेम. हां, मानसशास्त्रासाठी तुम्ही फडके प्रकाशनचं जे छोटं पुस्तक येतं ते तुम्ही दोन दिवसामध्ये वाचू शकता. फडके प्रकाशनचं पुस्तक परिपूर्ण वाचा. त्या उपपत्त्यांचा वापर आपण अध्ययन अध्यापनात कसा करू याच्यावरती फोकस करा. म्हणजे उपयोजनात्मक प्रश्न सर्व आपल्याला टेट एक्झाममध्ये मानसशास्त्रासाठी विचारले जातात, त्यामुळे तुम्ही फडके प्रकाशनचं पूर्ण पुस्तक तुम्ही वाचू शकता. त्यानंतर आर एस अग्रवाल सरांचं जे मॅथ आणि रिजनिंग म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेचं जे पुस्तक आहे त्याच्यातले मेन मेन टॉपिक करा. म्हणजे बैठक व्यवस्था झालं, त्यानंतर परत तुमचं उभी आडवी सारणी झालं किंवा अंक गाळलेले अंक झालं, या असे छोटे छोटे टॉपिक तुम्ही ॲक्युरेट करून ठेवा, कारण की त्या टॉपिकवरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न येणार आहेत. आणि मला तरी वाटतं ते पाठच करून टाका असं मला तरी वाटतं. म्हणजे स्तर वन स्तर दोनपर्यंत तुम्ही ते प्रश्न पाठ करून टाका. तर अशा पद्धतीने तुम्ही पुस्तकं वापरा, पण वेळ कमी आहे, कोणत्याही पुस्तक आता तुमचं परिपूर्ण म्हणजे पूर्ण होणार नाही, त्यामुळं त्याच्यातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्ही म्हणजे ज्या तुम्हाला येत नाही त्या गोष्टींचा सराव तुम्ही करा. तुम्हा सर्वांना टेट परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काही अडचणी असतील तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करू शकता. धन्यवाद.